ब्रह्मगिरी पर्वतावर आम्ही वरती जायला निघालो. अर्ध्या माझ्यात अशी काही गर्दी लागली ना, या गर्दीतून कसं तरी आता आम्ही वरती आलो, पण असा काही जोराचं पाणी चालू झालं ना. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन आपल्या ब्लॉगमध्ये. त्याच नाही Soma Patil. तर आजचा विषय असा आहे की आम्ही गेलो होतो Nashik फिरायला. Nashik मधली आम्ही सप्तशृंगी देवी तर बघितली ना, आता चाललो होतो आम्ही पंचवटी बघायला. पंचवटीमध्ये आल्यावर सगळ्यांनी एक एक वडापाव दाबला आणि आजचा श्रावण सोमवार होता, त्याच्यामुळे इथं उसळींची वाटप चालली होती. उसळ वगैरे खाल्ली आणि तिथून चाललेलो आम्ही आता सीता गुफा बघायला. पंचवटीमधलं सीताची गुफा, कालाराम मंदिर आम्ही अगोदर पण बघितलं होतं. आता आपल्या गावाचे पोर येले होते आपल्यासोबत, ते सोबत पण परत एकदा बघून घेतलं. सीताची गुफा बघणं झाली. आता चालवतो आम्ही कालाराम मंदिर बघायला. कालाराम मंदिर बघितलं, दर्शन वगैरे घेतलं ना, आता चालले आलो गाडीमध्ये. गाडीमध्ये बसलो ना, आम्हाला जायचं होतं त्र्यंबकेश्वरमध्ये. इथं आलो, इथं आम्हाला दर्शन घ्यायचं होतं, पण गर्दी खूप होती, त्याच्यामुळे दर्शन वगैरे काही झालं नाही. बाहेरूनच दर्शन घेतलं. आता चालवतो आम्ही ब्रह्मगिरी पर्वत बघायला ना, असा काही रस्ता तो वरती जायचा, थोडाफार पळालो तर पूर्ण वल्लगच झालो होतो. आणि पुढे येऊन बघितलं अशी काही पब्लिक होती ना आता ब्रह्मगिरी पर्वत बघण्यासाठी. आता ह्याच लाईनीमध्ये आम्हाला लागणं होतं, कारण की दुसरीकडून जायला कोणताच रस्ता नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला आता ह्याच लाईनीमध्ये लागणं लागलं होतं. आणि अर्धी गँग आमची काही मागं राहिली होती, अर्धी गँग की आमची पुढे गेली होती. आणि वरती जायला आम्हाला लागले होते साडेतीन तास.
वरती जाताना वातावरण चांगलं होतं, पण नंतर जेव्हा टॉपवर पोहोचलो ना, थोडंफार वातावरण बिघडलं, म्हणजे वारं सुटलं होतं आणि पाऊस पण चालू झाला होता आणि त्याच्यामुळे आम्ही थोडंफार वल्ल झालं होतं. आणि ब्रह्मगिरी पर्वतावर एका नदीचा उगम होतो, तिचं नाव आहे गोदावरी. या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम झाला होता.
इथलं पाणी पिलं ना ते थोडंफार गोड लागलं. आणि आज पाहिलं आपण ब्रह्मगिरी पर्वत, उद्या बघणे आपल्याला हरिहरगड. त्यासाठी तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या.